नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे नगर रोड विभागाअंतर्गत जे आहे अप्रेंटिससाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या पस्तीस जागा आहे आणि वायरमन या ट्रेडच्या नऊ रिक्त जागा आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती तुम्हाला पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे मित्रांनो, येथे दिलेलं आहे की सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल. परंतु जे आहे मित्रांनो, याआधीसुद्धा अशाच प्रकारे एक Mahavitaran Pune ची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, त्यामध्ये सुद्धा पंधरा आणि सतरा अशी तारीख दिलेली होती. तर यामध्ये जे आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस अशी ही तारीख असू शकते मित्रांनो. यामध्ये टायपिंग मिस्टेक झालेली असू शकते. आणि येथे बघू शकता वरती सुद्धा जे आहे पंचवीस आणि सव्वीसमध्ये सुद्धा त्यांनी हाताने करेक्शन केलेलं आहे. तर जे आहे सत्तावीस जानेवारीला सुद्धा तुम्ही इथे एकदा विभागात जाऊन चेक करून घ्यायचं की जी यादी आहे ही लावण्यात आली की नाही. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन अर्ज करायचा असं त्यांनी इथे सांगितलं आहे. हे पत्र तेरा जानेवारीचं आहे आणि एक आणखी एक पत्र आहे सोळा जानेवारीचं याच विभागाचं. तर यामध्ये जे आहे येथे दिलेलं आहे की कर्मचाऱ्यांच्या पाल्यांकडून जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये जे आहे उमेदवाराचं वय दिलेलं आहे. उमेदवाराचं वय जे आहे हे हट अठरा वर्ष कंप्लीट असलं पाहिजे. उमेदवार जो आहे इयत्ता दहावी व संबंधित ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय जे आहे कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त बत्तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. उमेदवार जो आहे हा महाराष्ट्रातील कायम रहिवासी असला पाहिजे, सोबतच शक्यतो Pune व जवळपासच्या जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. यासाठी जे आहे उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करताना या इस्टॅब्लिशमेंट I डीवरती अर्ज करणे गरजेचं राहील. येथे दिलेलं आहे की ई झिरो अकरा बहात्तर सातशे नऊशे तेहतीस या नगर रोड आस्थापनेच्या आय डीवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहील. तसेच जे आहे यामध्ये काही कागदपत्र जे आहे ऑफलाईन स्वरूपात सुद्धा या पत्रामध्ये त्यांनी ऑफिसमध्ये मागवलेले आहे, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रतेसंदर्भाचे जे काही प्रमाणपत्र आहे, मार्कशीट आहे, दहावी व I T आयच्या जे काही गुणपत्रिका आहे त्या, पासपोर्ट आकाराचा फोटो, जर समजा तुमचे वडील किंवा आई जर समजा कर्मचारी असतील Mahavitaran मध्ये तर त्यांचं कर्मचारी असल्याचं ओळखपत्र, त्यानंतर आधार किंवा पॅन कार्ड, तसेच बँक पासबुकचे झेरॉक्स प्रत, अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती नोंदणी केलेला अर्ज, तसेच जे आहे तुम्ही अप्लाय केलेला अर्ज, इत्यादी कागदपत्र जे आहे तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. आता यामध्ये जे आहे मित्रांनो, एका पत्रामध्ये कर्मचारी पाल्यासाठी आहे असा उल्लेख केला आहे आणि एका ठिकाणी जे आहे असा कुठल्याही प्रकारचा उल्लेख यामध्ये केलेला नाही. त्यामुळे जर समजा तुमच्याकडे शक्य असेल, तुम्ही रहिवासी उमेदवार असाल तर हे कागदपत्र तेथे नेऊन द्यायचे आणि यासाठी डायरेक्टली अप्लायसाठीच्या ट्रेड लिंक मी खाली डिस्क्रिप्शनला दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, हे भरती जी आहे अप्रेंटिसची ही कर्मचारी पाल्यासाठीच आहे की इतर जिल्ह्यातील म्हणजे इतर जे काही उमेदवार आहे जनरल कॅन्डिडेट ते सुद्धा यासाठी एलिजिबल आहेत की नाही, तर यासाठी जे आहे जे काही रहिवासी असतील उमेदवार त्यांनी खाली कमेंट करून नक्की सांगावे असं मी तुम्हाला आवाहन करतो मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तिथून तुम्ही नोटिफिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकता आणि यासाठी अप्लायसुद्धा करू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.